नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे पेपर 1 मध्ये 75 पेक्षा जास्त गुण मिळवू इच्छितात, कारण आजच्या सेशनमध्ये आपण Research Aptitude या युनिटवरती काही महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत जे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये तुमचा स्कोर वाढवण्यासाठी तुम्हाला हेल्प करतील. तर आज त्याचा पार्ट 5 आहे, ज्यामध्ये आपण प्रत्येक प्रश्न डिटेलमध्ये पाहणार आहोत आणि तुमच्या एक्झामिनेशनमध्ये तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी हे प्रश्न तुम्हाला नक्कीच हेल्प करतील. येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे Maharashtra SET paper 1 full course, ज्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहेत, संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, MCQs आणि PYQsचं PDF, त्यासोबत व्हिडिओ सेशन्स, वीकली टेस्ट आणि 2000 पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आजच्या आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. तर अजिबातच वेळ घालवायचा नाहीये, लगेचच्या लगेच कोर्स जॉईन करून preparation स्टार्ट करायचं आहे. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि preparation स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि preparation स्टार्ट करायचं आहे. बघा, या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला प्रश्न दिसत असेल, तो विचारतो आहे की which is the main objective of research, संशोधनाचा मुख्य उद्देश काय आहे? टू रिव्ह्यू the literature, साहित्याचे पुनरावलोकन करणं. To summarise what is already known, आधीच ज्ञात असलेल्या गोष्टींचा सारांश देणे. To get an academic degree, शैक्षणिक पदवी मिळवण्यासाठी. की to discover new facts or to make fresh interpretation of known facts, नवीन तथ्ये शोधण्यासाठी किंवा ज्ञात तथ्यांचे नवीन अर्थ लावण्यासाठी.
ठीक आहे, प्रश्न काय आहे हे अगोदर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की संशोधनाचा मुख्य उद्देश काय आहे, संशोधन का केलं जातं, है ना, संशोधन प्रक्रिया का सुरू केली जाते. तर त्याचा राईट आन्सर आहे नवीन तथ्य शोधण्यासाठी आणि जे काही नोन फॅक्ट्स आहेत, जे काही ज्ञात तथ्य आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा काही गॅप्स असतील, नॉलेज असेल तर ते शोधण्यासाठी आपण रिसर्च करत असतो. Who among the following propounded the concept of paradigm? खालीलपैकी कोणी पॅराडिमची संकल्पना मांडली? Peter Haggett, von Thunen, Thomas Kuhn और John K Wright. So basically paradigm हे जी कन्सेप्ट आहे हे दिलेली आहे थॉमस कुहनने. ठीक आहे, याबद्दल थोडीशी माहिती घ्या. अमेरिकन भौतिकशास्त्र आणि तत्वज्ञानी थॉमस कुहन हा 1922 ते 1996 पर्यंत होता. याने पॅराडिम शिफ्टची संकल्पना मांडली. तसेच यामध्ये त्यांनी सांगितलं की मूलगामी आणि सिद्धांतातील बदल हा वैज्ञानिक विषयातील मूलभूत संकल्पना आणि प्रायोगिक पद्धतीमध्ये मूलभूत बदल दर्शवतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, the researcher that applies the laws at the time of field study to draw more and more ideas, clear ideas about the problem is. समस्येबद्दल अधिक अधिक स्पष्ट संकल्पना काढण्यासाठी क्षेत्रीय अभ्यासाच्या वेळी कायदे लागू करणारे संशोधन म्हणजे कुठले संशोधन? Applied research, action research, experimental research की none of this? So right answer आहे ऑप्शन सी, एक्सपेरिमेंटल रिसर्च. क्षेत्रीय अभ्यास ही संशोधनाची एक नॉन प्रायोगिक पद्धत आहे. ठीक आहे, जी प्रयोगशाळा किंवा कार्यालयात न करता अभ्यासाच्या विषयाच्या नैसर्गिक संदर्भात केली जाते. ठीक आहे, एखाद्या समस्येचे त्वरित निराकरण किंवा प्रगतशील सुधारणेसाठी कृती संशोधन केले जाते. ठीक आहे, प्रत्येक रिसर्च बद्दल सांगितलं जातं इथे. मूलभूत संशोधन हे तत्वे सेट करते जेव्हा लागू केलेले संशोधन क्षेत्रीय अभ्यास दरम्यान त्या कायद्याच्या किंवा तत्वाच्या वापर करते किंवा लागू करते तेव्हा संशोधनाच्या समस्येबद्दल स्पष्ट कल्पना काढतात आणि त्याबद्दल अंतर्दृष्टी मिळवतात. ठीक आहे, पुढील प्रश्न, the research stream of immediate application is. तात्काळ अर्जाचा संशोधन प्रवाह डॉट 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 आहे. काय आहे? Conceptual research, action research, fundamental research or empirical research. Action research. Immediate application म्हटलं की ॲक्शन रिसर्च डोळे झाकून उत्तर द्यायचं आपल्याला. त्वरित आपल्याला त्याचं निराकरण पाहिजे, त्वरित आपल्याला सोल्युशन पाहिजे, है ना, तर झालं तुमचं action research. The study of why does stressful living result in heart attack can be classified as. यामध्ये एक प्रश्न आहे की धकाधकीच्या जीवनामुळे हृदयविकाराचा झटका येतो या अभ्यासाचे वर्गीकरण कोणत्या रिसर्च पद्धतीने केलं जाऊ शकतं? Descriptive research, explanatory research, correlational की फिजिबिलिटी? सो राईट आन्सर आहे option B, that is explanatory. इथे एक्सप्लेन केलं जाते की असं का होतं, बरोबर ना? Male and female student perform equally well in numerical aptitude test, this statement indicates. पुरुष आणि महिला दोन्ही विद्यार्थी समान कामगिरी करतात संख्यात्मक अभियोग्यता चाचणीमध्ये. तर ही कुठली रिसर्च आहे? Research hypothesis, null hypothesis, directional hypothesis or statistical hypothesis? So हे काय आहे? नल हायपोथेसिस, कारण यामध्ये कुठलाही डिफरन्स नाहीये, दोघंही इक्वली काम करतात, काहीही याच्यामध्ये आपल्याला डिफरन्स दिसून येतोय का? नाही, त्यामुळे याला नल हायपोथेसिसच म्हणावं लागेल. हायपोथेसिस is, गृहीतक काय आहे? लॉ आहे, कायदा आहे, कॅनन आहे, पोस्टुलेट आहे की सपोजिशन आहे? So right answer is option D, supposition. ठीक आहे. In which of the following supporting format is formally prescribed? खालीलपैकी कोणत्या रिपोर्टिंग फॉर्मॅटमध्ये औपचारिकपणे विहित केलेले आहे? Doctoral level thesis, conference of research, workshop and seminar or symposia. So right answer is option A, doctoral level thesis. ठीक आहे. Conference, workshop, seminar and symposia are forums for researchers to discuss their work. A doctoral thesis, on other hand, is a written document of a research meant for publication and hence it is to be written in the prescribed format. समजते का? इथं काय सांगितलं की कॉन्फरन्स, वर्कशॉप, सेमिनार, सिम्पोजिया हे सर्व काय आहेत? एक काही गोष्टी डिस्कस करण्यासाठी किंवा रिसर्चर्सला एकमेकाशी संभाषण करण्यासाठी केले गेलेलं काम आहे. परंतु यामध्ये डॉक्टरल थेसिस जे आहे ना, एक रिटन डॉक्युमेंट आहे, बरोबर, त्याला एका फॉर्मॅटमध्ये लिहावं लागतं असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे हे डॉक्टरल थेसिस जे आहे हे थोडं वगळलं जातं. Position papers are, position papers काय आहे, है ना? Compiling of academic articles, providing review articles, offering a synopsis of extended research की highlighting of issue and depiction of status.
सो राईट आन्सर आहे समस्या हायलाइट करणे आणि स्थितीचे चित्रण करणे, त्याला पोझिशन पेपर असं म्हटलं जातं. ठीक आहे. पोझिशन पेपर हा एखाद्या संस्थेसाठी किंवा सरकारसाठी तपशीलवार लिखित अहवाल असतो, जो एखाद्या विशिष्ट समस्येबद्दल तिची स्थिती किंवा वृत्ती किंवा हेतू दर्शवतो किंवा ते प्रस्तावित केलेले काही विशिष्ट धोरण किंवा कृतीचे स्पष्टीकरण किंवा समर्थन सुद्धा करत असते. Ethical norms in research do not involve guidelines. संशोधनामधील नैतिक निकषामध्ये मार्गदर्शक तत्वे समावेश नाहीत. कुठले समावेश नाहीत? Copyright, thesis format, patenting policy की डेटा शेअरिंग पॉलिसी? सो ती आहे थेसिस फॉर्मॅट. ठीक आहे. गुड रिसर्च एथिक्स मीन्स, चांगले संशोधन नीतिशास्त्र म्हणजे काय? ठीक आहे. तुमच्या संशोधनाला प्रायोजित करणाऱ्या कंपनीतील शेअर्स किंवा स्टॉकचा खुलासा न करणे हे आहे का? की केवळ एका PhD किंवा संशोधन विद्यार्थ्याला विशिष्ट संशोधन समस्या नियुक्त करणे हे आहे? की तुम्ही एका शैक्षणिक जर्नलसाठी पुनरावलोकन करत असलेल्या संशोधन पत्रातील गोपनीय डेटा तुमच्या सहकार्याशी चर्चा करत आहे हे आहे का? की एकापेक्षा जास्त जर्नलमध्ये प्रकाशित करण्यासाठी समान संशोधन हस्तलिखित सबमिट करणे हे आहे. ठीक आहे. एक चांगलं रिसर्च एथिक्स म्हणजे नैतिकता, नीतिशास्त्र संशोधनमध्ये काय आहे? तर ते आहे ऑप्शन बी, म्हणजेच एक PhD किंवा संशोधन विद्यार्थ्याला है ना विशिष्ट संशोधन समस्या नियुक्त करणे हे आहे एथिकली करेक्ट आहे. Plagiarism in research is, plagiarism research काय आहे? रिसर्चमध्ये जे प्लॅजरिझम असतं त्याचा अर्थ काय आहे, है ना? Creative use of previous data, मागील डेटाचा सर्जनशील वापर. Copying unscrupulously and making use of it, अनैतिकपणे copy करणे आणि त्याचा वापर करणे. Quoting someone and citing him or her, एखाद्याला विधृत करणे, उद्धृत करणे आणि त्याचा किंवा तिचा उल्लेख करणे. की referring to previous data and working over it with your object, मागील डेटाचा संदर्भ देत आणि आपल्या उद्दिष्टासह त्यावर कार्य करणे हे आहे प्लॅजरिझमचा अर्थ. प्लॅजरिझमचा अर्थ आहे अनैतिकपणे कॉपी करणे आणि त्याचा वापर करणे, त्याला प्लॅजरिझम म्हटलं जातं. All right, so thank you so much everyone. तर जसं की पेपर 1चा फुल कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याचप्रमाणे पेपर 2चे सुद्धा कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता पेपर 2चा. त्यासाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.